आपल्यासोबत आहेत भडगाव हिमायतनगरचे लाडके आमदार जवळगावकर पाटील सर. आजचा नांदेड जिल्ह्याचा जी लोकसभे अगोदर भाजपामध्ये इन्कमिंग होती आणि जी आज लोकसभा झाल्याच्या नंतर विधानसभेच्या अगोदर काँग्रेसमध्ये मोठे मोठे खासदार, माजी खासदार असतील किंवा माजी आमदार असतील किंवा काही रनिंग काही नगरसेवक असतील, यांची इन्कमिंग चालू झाली, याबद्दल आपलं काय मत आहे?
आणि आज आपण पाहत आहात, शासनावर जनतेची खूप मोठी या ठिकाणी नाराजी आहे आणि मागच्या काही घडामोडी झाल्या त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही की त्या झालेल्या घडामोडी हे सर्वसामान्य जनतेला आवडल्यात. आणि आज लोकसभेच्या माध्यमातून जनतेने त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीमागं भक्कमपणे त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. आणि आजही तुम्ही जसं म्हणता काही माजी नेते या ठिकाणी पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. माझी तर काही कोणासोबत भेट वगैरे झाली नाही, पण मी सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून वाचलं किंवा ऐकलं की काही नेते मंडळी काँग्रेसमध्ये लगेच येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये प्रवेश करणार आहेत. ठीक आहे, मी पक्षामध्ये त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतो आणि पक्षाला जर त्या आल्यानंतर फायदा होत असेल तर निश्चित त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलंच पाहिजे. आणि आज नांदेडमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या मग तिन्ही पक्षाच्या माध्यमातून तिन्ही पक्षाकडे लोकांचा येण्याचा दृष्टिकोन ओघ या ठिकाणी वाढत आहे. कारण एकतर काँग्रेस पक्ष म्हणलं की आपल्याला सगळ्याला माहीत आहे की सर्व समाजाला त्या ठिकाणी एकत्र घेऊन काम करणारा हा पक्ष आहे. म्हणून मधल्या काळामध्ये जे काही लोकांना अनुभव आले त्यामुळे लोक आज काँग्रेस पक्षामध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत.
येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील वातावरण महाविकास आघाडीसाठी कसं राहील?
आता मी तर म्हणणारच महाविकास आघाडीचं या ठिकाणी चांगलं वातावरण आहे, कारण माझ्यापेक्षा आपण याच्यामध्ये काम करता, आपण जनमानसामध्ये तुम्ही काम करता, त्याच्यामुळे जनमानसांचं मत माझ्यापेक्षा माझं वैयक्तिक मत आहे की आपल्याला जास्त त्या ठिकाणी माहिती असेल. कारण शेवटी मी एका पक्षाचा जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी पुढे जरी मला कोणी एखादा भेटला तो माझ्यासारखंच त्या ठिकाणी सांगणार, पण तुमच्याकडे जो काही रिपोर्टिंग राहते ती खरी राहते. आणि मला वाटते आज महाविकास आघाडीच्या माध्यमा आज पारडं या ठिकाणी महायुतीपेक्षा कितीतरी पुढं चांगले आहे असं माझं
नांदेड जिल्ह्याचा अभ्यास आपण भरपूर चांगल्या प्रकारे केलेला आहे, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये नांदेड जिल्ह्याची परिस्थिती काय राहील?
नांदेड जिल्ह्यामध्ये 9 विधानसभा क्षेत्र आहेत, 9 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या 9 विधानसभा मतदारसंघापैकी जास्तीत जास्त मी तर म्हणेल जवळपास 6-7 जागा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या आज येण्याच्या मार्गावर, मग त्या ठिकाणी किनवटची असेल, त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादावर आता हदगावची म्हणणार नाही, तुमच्या सगळ्याचं ते हे करा <laughs> आणि त्यामध्ये बाकीचे मतदारसंघ या ठिकाणी अतिशय चांगलं वातावरण आहे आणि सगळे नेते मंडळी सर्वसामान्य व्यक्तीची इच्छा सुद्धा आहे की आता यांची अरेरावी किंवा यांची जी हुकुमशाही आहे आता खूप झाली, आता सर्वसामान्याचं ऐकणाऱ्या महाविकास आघाडीला या ठिकाणी परत सत्तेत बसवलं पाहिजे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मुख्यमंत्री च्या काळामध्ये उद्धव साहेबांनी जो काम केलं ते आजही लोकांच्या मनामध्ये माझ्या मते रुजलेलं आहे. त्याचा सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या यशामध्ये त्या गोष्टीचा त्या ठिकाणी चांगला पद्धतीचा फायदा महाविकास आघाडीला होत आहे.
आपण ज्या 9 पैकी 7 जागा सांगितल्या, उरलेल्या 2 जागा अशा कोणत्या आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला विश्वास वाटत नाही?
आणि विश्वास तर मला 9 जागेवर आहे त्या ठिकाणी, पण एखाद्या वेळेस बोल नऊ नऊ
आपण गुंता गुंता महत्वाचा विषय बोलला की त्यापैकी 2 जागा अशा कोणत्या तुम्हाला अशा वाटल्या की ज्या ठिकाणी तुम्ही त्या 2 जागेचा विषय घेतला नाही, अशा कोणत्या 2 जागा आहेत?
आता 9च्या 9 जागा त्या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या येणार. हे शेवटी मी थोडं बाकी राजकारणापेक्षा मी थोडं वास्तवावर हे करतो, कारण 9च्या 9 जागा काही मतदारसंघामध्ये टफ होण्याचा चान्सेस आहेत, काही मतदारसंघामध्ये आहे. आता तुम्हाला माहित आहे काही मतदारसंघामध्ये अनेक गोष्टीचा प्रयोग त्या ठिकाणी केला जातो, काही मतदारसंघामध्ये टफ होण्याची शक्यता आहे. पण जसं 9 मतदारसंघामध्ये मी सांगितलं, जास्तीत जास्त त्या ठिकाणी 9च्या अगेन्स्टमध्ये 7 जागा या ठिकाणी आज चांगल्या येऊ शकतील अशी या ठिकाणी 100% शक्यता म्हणजे गॅरंटी.
धन्यवाद सर. Bhagyashesh wartaसोबत मी आनंद शिंगारे, नांदेड अर्धापूर. जय हिंद, जय महाराष्ट्र.